वसमत या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी आमचे मंत्री अशोक उईके साहेब या ठिकाणी आले आणि आमच्या नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारांनी अर्ज भरला होता. AB form दोघांनाही जोडला होता. दोघंही अत्यंत चांगले आणि समाजामध्ये चांगली प्रतिमा असलेले, लोकांच्यासाठी सेवा सातत्याने करत असलेले उमेदवार आहेत. तरी देखील निवडणुकीला एकच पक्षाचा उमेदवार पुढे करण्याच्या बाबतीमध्ये आज चर्चा झाली आणि डॉक्टर क्यातमवार साहेब, ज्यांचं अनेक वर्षांपासून ह्या परिसरामधल्या लोकांना सेवा देण्यामध्ये ख्यातमान आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, त्यांनी सुद्धा ह्या राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवा मोठ्या प्रमाणामध्ये करता येईल यासाठी अपेक्षा व्यक्त केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विचारांवरती प्रभावित होऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि संधी मिळाली तर चांगल्या पद्धतीने एक डॉक्टर व्यक्ती यांना जर संधी मिळाली तर चांगल्या पद्धतीने ह्या वसमत शहराचा विकास होईल असं त्यांची इच्छा होती. परंतु निवडणुकीचे गणित लावताना आणि बोड्डेवारजी जे आमच्या या ठिकाणी पक्षाचं राज्यामध्ये, देशामध्ये तेवढं काही नसताना सुद्धा त्यांनी पक्षाचा स्वाभिमान टिकून ठेवण्यासाठी जे आतापर्यंत या ठिकाणी प्रयत्न केलेले आहे, प्रत्येक वेळी निवडणुकीला भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं आणि वसमत नगरपालिकेमध्ये प्राबल्य हे बोड्डेवारजी आणि त्यांचे सगळे सहकारी, म्हणजे आमच्या मग भारतीय जनता पार्टीचे सगळे सहकारी ह्यांच्या मेहनतीमुळे राहिलेले आहे. आज देशामध्ये, राज्यामध्ये एक हाती भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना वसमतमध्ये सुद्धा बिहारसारखा निकाल लागला पाहिजे यासाठी आमच्या कोर कमिटीच्या सर्व सदस्यांच्या म्हणण्यानुसार एकमताने आम्ही बोड्डेवारजींच्या पत्नीला या ठिकाणी उमेदवार म्हणून निर्णय घेतलेला आहे आणि येणारी 2 तारखेपर्यंत सर्व भारतीय जनता पार्टीचे सहकारी सर्व तन मन धनाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा प्रत्येक प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील यासाठी प्रयत्न करणार आहेत असा विश्वास सर्व आमच्या सहकाऱ्यांनी दिलेला आहे. हे बघा, हिंगोलीच्या बद्दल मी अजून आढावा घेतलेला नाही. आज फक्त वसमतसाठी आम्ही इथे चर्चा करायला आलो होतो आणि हिंगोलीमध्ये मी उद्या परवा येईन तेव्हा तिथल्याबद्दल मी सांगू शकेन.
आमदार राज
हे बघा, ते कशा पद्धतीने डील केली आणि खेळी केली ह्याबद्दल जनता सगळं काही लक्ष ठेवून आहे, परंतु जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणी देवाभाऊंवर खुश आहे. तरुण मंडळी आत्मनिर्भर भारतच्या अंतर्गत स्वतःला या ठिकाणी आत्मनिर्भर बनण्यासाठी मोदीजी आणि देवाभाऊ ज्या योजना आणलेल्या आहेत किंवा आपल्या शहराचा, आपल्या कुटुंबाचा, आपला स्वतःचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. ही मंडळी सेटलमेंटचं राजकारण करतात, ही मंडळी मंडळी फक्त जाती धर्माचं राजकारण करतात, स्वतःच्या स्वार्थाचं राजकारण करतात. ह्याची चांगली माहिती, जाणीव वसमतच्या मतदारांना आहे आणि त्यामुळे मतदार बंधू भगिनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार येणाऱ्या निवडणुकीमध्ये करणार आहेत.